एक, दोन, तीन, चार, पाच.
हे काहीतरी वेगळा झाला संभव.
तू प्रकाश नाही केलास. प्रकाश केलेली आहे आज ना.
विक्रांत दादा नमस्कार. विक्रांत पाटील नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या लाईव्हवरती. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? आणि लाईव्हला लाईक पण करा सगळ्यांनी पटपट. झालं का जेवण ताई? नाही अजून जेवण नाही झालं, जेवण करायचं आहे. विक्रांत पाटील लाईव्हला लाईक येऊ द्या तुमची फर्स्ट. विक्रांत दादा लाईव्हला लाईक येऊ दे. विक्रांत. मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. झालं का जेवण संदीप दादा तुमचं? लाईक करा विक्रांत पाटील. लाईक आलं आलं संदीप दादा, तुमचं लाईक आलं. संदीप दादा पाऊस आहे का? झाले काय गणपती तयारी? हो, गणपती तयारी चालू आहे. गोविंद दादा नमस्कार. भंडारी वादळ लाईव्हला लाईक करा. गोविंद दादा लाईव्हला लाईक करा. अविनाश दादा, विक्रांत दादा लाईक केला आहे. अविनाश दादा धन्यवाद. जय महाकाल, जय महाकाल. दुःखी आत्मा लाईव्हला लाईक येऊ दे पटकन. नमस्कार, नमस्कार दादा. कुठे जेवण बघते, कालपासून जेवण बाकी आहे. हो का? काय झालं? इंडियन डॉन लाईव्हमधून, लाईकमधून, ह्याच्यामधून काढला आहे ब्लॉकमधून इंडियन डॉन. किती दिवस झाले बरं का, भरपूर दिवस झाले इंडियन डॉन ह्याच्यामधून काढलंय मी <laughs> ब्लॉकमधून. जेवण झालं का ताई? गजानन दादा नाही जेवण. हाय नमस्कार. इंडियन डॉन ओळखला आहे, लाईक केले 3 नंबर भंडारी वादळ, धन्यवाद. पटपट लाईव्हला लाईक येऊ द्या दादानो. इंडियन डॉन भरपूर दिवसांनी आलाय, लाईव्हला लाईक घ्या.
शांतीलाल दादा नमस्कार. ओळखलं आहे, शांतीलाल दादा ते आहेत इंडियन डॉन. जय हिंद. मयुरीताई नमस्कार, नमस्कार. साष्टांग नमस्कार. जय श्री कृष्ण, जय कृष्ण दादा, राजदादा. अविनाश हरोटे हाय नमस्कार. जय श्रीकृष्ण. सर्वांना नमस्कार म्हणत आहेत. किरण दादा हाय नमस्कार. 3 नंबर लाईक केले. सुधीर दादा जेवण झालं का? नाही सुधीर दादा. पटपट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. पटपट सगळ्यांनी पटपट पटपट लाईव्हला लाईक करा दादानो. लाईक केला आहे ताई, धन्यवाद विक्रांत दादा. हे चॅनलवर आज कशी कमेंट दिसले? ए तुला ब्लॉक केलं होतं दुःखी आत्मा, तुला पण कोणीतरी ब्लॉक केलं होतं, तुला पण ब्लॉकमधून काढलं आहे बरं का. तुला पण कोणीतरी ब्लॉक केलं होतं. आपण कुठून आहे ताई? मी रत्नागिरीमधून ताई, मी भंगारवाला. <laughs> हो का? लाईक करा, कमेंट करा लवकर पटपट. लाईव्हला लाईक वाढू द्या दादानो आपल्या. संदीप दादा नमस्कार बोलत आहेत. शांतीलाल दादा कशा आहात? शांतीलाल दादा तुम्ही भरपूर दिवसांनी म्हणजे भरपूर महिन्याने आलात लाईव्हला, तर कशा आहात शांतीलाल दादा नक्कीच सांगा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. पटपट कमेंट, पटपट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. शांतीलाल दादा तुमचं जेवण झालं का? संतोष जाधव मामा राम राम मंडळी जय. <laughs> नाही मामा ते दुसरं संतोष मामा आहे ना, म्हणून मामा आलं तोंडात. <laughs> मामा नाही, संतोष दादा. प्रिया मी मस्त आहे मयुरीताई. हो काय इंडियन दादा? बरं शांतीलाल दादा जेवण झालं का विचारत आहे संदीप दादा आपले. तर संतोष जाधव लाईव्हला लाईक येऊ द्या. ताई तुम्ही कोणत्या राज्यातून आहे? मी महाराष्ट्रातून आहे. I channel like केली. हो का? या चॅनलला लाईक कर दुःखी आत्मा, लाईव्हला लाईक कर. ए बाळा पाऊस आहे का? हो पाऊस आहे. संदीप दादा कामावर आहे. Okay okay. नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. शांतीलाल दादा तुम्ही आलात लाईव्हवरती, खूप छान वाटलं बरं का. म्हणजे पहिल्यापासून असायचे लाईव्हवरती, पण कोणतरी ब्लॉक केले तर मी आता ब्लॉकमधून काढू शकते बरं का. शांतीलाल दादा कुणी केलं तरी मी काढू शकते. हो शांतीलाल दादा ओके. सगळ्या माझ्या भावाने लाईव्हला लाईक करा पटपट पटपट. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये आणि जसं पहिल्यापासून सपोर्ट केला आहे तसंच सपोर्ट करा तुमच्या बहिणीला बरं का.
मयुरी ताई, आपण आगे बढ़ो, हम आपके साथ है. हो हो, नक्कीच नक्कीच शांती दादा, तुमची ती कमेंट मला माहिती आहे पहिल्यापासून. वेड देवाचं नाथ भक्तीचं नमस्कार. वेड देवाचं नाथ भक्तीचं नमस्कार नमस्कार. जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं आहे. पाण्यात आवाज येतो बुडबुड, माझ्या लाईव्ह मध्ये नको कोणाची लुडबुड. <laughs> हो का विक्रम दादा? अय्यो, खरंच का रे? पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, माझ्या आणि माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड. <laughs> हो खरे. अय्यो. Like done. Thank you, thank you दादा. वेळ देवाचं नाथ भक्तीचा धन्यवाद दादा. गपना. आता दुसरा कोण आहे मामा? मीच आहे, लाईक करून कमेंट केली. हो का संत? अरे बाबा. नमस्ते ताई, नमस्ते संदीप दादा. सूरज मुंडे पुणे, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. तेजस, जय श्रीराम, जय श्रीराम तेजस. हा, मनोज दादा नमस्कार. नाथ दादा मागते हैं ना, ना चांद चांद मांगते हैं ना सितारों मांगते हैं, हम तो सिर्फ मयूरी के लाइव के लाइक लिए एक लाइक सबस्क्राईब चाहते हैं. धन्यवाद शांतीलाल दादा, खूप खूप धन्यवाद. उठ हो. प्रवीण दादा नमस्कार, स्वागत आहे. बाळाची काळजी घ्या. हो दादा. श्री स्वामी समर्थ. आपण कुठे राहता दादा? रत्नागिरी. हॅलो ताई. हॅलो दादा, नमस्कार. ताई कुठून बोलते? मी रत्नागिरीवरून आहे दादा. नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. ज्याने कुणी आपल्या लाईव्हला ते नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा पटपट. सगळ्या माझ्या भावानी आणि सगळ्या माझ्या बहिणींचं खूप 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 स्वागत आहे बरं का. आणि आपल्या उद्या गणपती गणेश चतुर्थ गणेश गणपतीचं उद्या आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभ स्वागत ही शुभकामना आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा गणपतीच्या बरं का. उद्या आपला गणपती बाप्पा येणार आहे. काय काहींचं आजच म्हणजे आज काही जण आजच आणून ठेवतात. संदीप दादा नमस्कार बोलत आहेत. उमेश दादा, काय भाजी खाल्ली? अजून नाही. टू व्हीलरची गणपती बाप्पा आगमन दिवस पूजा आहे ना. श्रीकृष्ण पधारे हे, पधारे हे श्रीकृष्ण. झाला का चहा नाश्ता जेवण? कोल्हापूरची लवंगी मिरची. श्रीकृष्ण नुसता असतो. श्रीकृष्ण लाईव्हला लाईक कर बाळा, लक्ष द्या, महत्वाचं नाही, बाळाची काळजी घ्या. हो नक्कीच दादा. सूरज दादा नमस्कार. लाईक केलं तायडे.
तायडे लाईक केला आहे. कृष्णा दादा नमस्कार, हाय नमस्कार. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. सूरज दादा 8 नंबरचे लाईक केलं आहे. धन्यवाद सूरज दादा, धन्यवाद. गणेश चतुर्थी हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हो ना, गणेश चतुर्थी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, तुमच्या माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला, नाही का. संदीप भाऊ कोटी कोटी नमस्कार बोलत आहे. श्रीकृष्ण श्रीकृष्ण आपला हाय नमस्कार. अघ कमेंट वाच, किती उशीर करत ए बाबा करत आहेस हो का रे? एवढे कमेंट वाचले का? कुठे आहेत? रत्नागिरीमध्ये. हाय दीदी. किती कमेंट ए हो संदीप दादा बघा हो, एवढा कमेंट वाचते तरी म्हणतोय किती उशीर लावते कमेंट वाचायला. बघ बाबा कसलं अवघड आहे बाबा ह्याचं. अगं लवकर वाच कमेंट, बघ बाबा अवघड आहे. श्रीकृष्ण काय रे, गुड नाईट. राम नमस्कार ताई, राम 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 स्वप्नील दादा. पिल्लूसाठी दिले chocolate, thank you thank you. Like वाढू द्या, लाईक वाढू द्या, कमेंट येऊ द्या बरं का. स्वागत आहे. काहीतरी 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 शिव्या बिव्या दिल्या ना तर अशी गर्दी होते, अशी गर्दी होते, अशी गर्दी होते, बापरे बापरे बापरे, काय विचारायचं नाही. पिल्लू चॉकलेट, पिल्लू चॉकी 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 चॉकी. ताई तुम्ही कुठून आहे? तुम्ही रत्नागिरी ताईसाठी हो का संदीप दादा, धन्यवाद. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. या पटपट लाईव्हला. ओके ताई, मी गाडी चालवत आहे, मला पार्टीला जायचं आहे, बर्थडे पार्टीला. हो का, बरं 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 सुरेश दादा. ए का रे श्रीकृष्ण, काय झालं रे? आणि कुठे होतास रे? मी म्हटलं श्रीकृष्णाला कोणी ब्लॉक केलं का, श्रीकृष्णाला कोणी ब्लॉक केलं का, की येत का नाही लाईव्हला? तू उगाच टेन्शनमध्ये टाकतोस का रे मला? काय रे श्रीकृष्ण? आणि प्लीज लाईव्हला हे मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी बरं का. आणि श्रीकृष्ण संदीप दादा नक्कीच चॅनलला जाऊन पिल्लूचे व्हिडिओ बघा बरं का. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ आहे ना. व्हिडिओ केला नाही पिल्लूने बरं का श्रीकृष्ण, पिल्लूने व्हिडिओ केला नाही. संदीप दादा, संदीप भाऊ आम्ही तोंडचक बघतो मग ताईचं. हो का? तुझं नाव काय? माझं नाव मयुरी ताई, जमिनीवरून आहे. मला टाईम जाऊ आउट का केलं होतीस ग? ए मी टाईम आउट नव्हतं केलं बाबा.
तूच गेला असेल टाइम आउट करून कुठेतरी, मी नाही केलं. श्रीकृष्ण दादा, ए तू माझं नाव घेऊ नको हा. बरं का, मी अगोदर बघते कोणाला टाइम आउट केलंय, तू नको. यन यम दादा नमस्कार, स्वागत आहे. आणि आपले कोटले दादा आहे, त्यांचं पण, तुमचं दादा पण, तुमचं पण स्वागत आहे. सुबोध दादा, सुबोध दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. कुठून आहेस? मी रत्नागिरी. मला पण केलं आहे टाइम आउट. ए मग मी कुणालाच टाइम आउट केलं नाहीये. काय तरी कोठे राहता? हॅलो मयुरी ताई, हॅलो, नमस्कार दादा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. कुठे राहणार? रत्नागिरीमध्ये आहे. अगं माझ्या कमेंट येत नव्हत्या. ब्ल्यू कोणाकडे होता ग? ब्ल्यू फक्त निलेश दादा दिला होता थोडा वेळ, पण तू कमेंटच करत नव्हतास. तू बोलू नको काय पण, बरं का? गाव रत्नागिरी तुम हो का? रत्नागिरी का? हाय. ब्ल्यू कुणाकडे होता? ए बाळा गप की, शांत बस की, किती मस्ती ग. झोप. विजय दादा जय शिवराय, जय शंभूराजे. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे विजय दादा माझ्या लाईव्ह मध्ये. गणेश दादा good morning, good evening. Blue होता का? ए नाही रे दादा, मी कुणाला ब्ल्यू केलं नाहीये. निलेश दादा, संदीप दादा, एकच वादळ, कोकणी वादळ. हो नमस्कार ताई, नमस्कार विजय दादा. झालं का चहा वगैरे, जेवण वगैरे झालं का? पाऊस वगैरे आहे का? पाऊस आहे का तिकडे? हो दादा पाऊस चालू आहे. बस बाई मग अशीच. कशाला ब्लॉक, सशाला ब्लॉक केलं आहेस आणि आता ए बाबा ब्लॉक केल्यास तर आला असस का तू लाईव्हला? नुसतं डोकं खातोय. तुम्ही छान दिसता. माझे ला ला लाईव्ह नको आपले लाईव्ह, माझे लाईव्ह नको आपलं लाईव्ह. हो का? आपलं लाईव्ह. हां आलं असतं का मग आपल्या लाईव्हला? गेली कुठे? ए काय म्हणतो रे प्रकाश दादा? हाय नमस्कार. काय जेवण झालं का? नाही दादा. संदीप दादा हाय, वहिनी हाय, हाय नमस्कार, स्वागत आहे. ब्ल्यू लाल मिरचीवाले कडक दे. ए नाही बाबा कुणाच नाही. कशा आहात, झाले का जेवण? हो ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात सांगा नक्कीच. तुमचं झालं का जेवण वगैरे? दादा वहिनी कर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चॅनल म्हणून झाला का ताई? नाही नाही, चॅनल म्हणून नाही झाला. होईल, भरपूर वेळ आहे चॅनल म्हणून. जाऊ द्या ताई, एक वर्ष जाऊ द्या. <laughs> नो टेन्शन चॅनलचा घ्यायचं. आपलं आपलं काम करत जायचं. <laughs> आहे की नाही? बरेच जण लोकं आहेत ताई, की पुढे जाऊ देत नाही, मागे खेचायचा प्रयत्न करतात. पण <laughs> आपण हार मानायची नाही. संघर्ष करायचा, संघर्ष करायचा. आहे की नाही? हार होते, हारमधूनच जीत होत असते. तू फक्त संदीप भाऊकडे ब्लू फेकून मार जा. <laughs> हो काय? <laughs> जेवण झालं का ताई? हो, नाही झालं. 50 वर्षाची मुलगी. <laughs> 50 वर्षाची मुलगी द्यायला अजून आपलं गणेश दादा आलं नाहीये बरं का. श्रीकृष्ण प्रकाश दादाला 50 वर्षाची मुलगी बघितलेली आहे. गुड नाईट, गुड नाईट दादा. उसकी याद आई है सासो जरा हसती चलो धड़कनों से भी तबात में खलक खल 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 पडता है. वाह वाह, क्या बात है. विक्रम दादा, आमचं कमेंट वाचणार नाही. ए दादा, मराठीमध्ये कमेंट कर. दोन वेल न चॅनल म्हणून, दोन वेल <laughs> चॅनल म्हणून. हाय दीदी, हाय दादा. हो, बरोबर आहे ताई. कृष्णा दादा नमस्कार. संदीप भाऊ नमस्कार. लाईक धन्यवाद ताई, खूप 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 धन्यवाद. प्रकाश दादा नमस्कार. होईल त्या होईल ताई चॅनल म्हणून. चॅनलचा एवढा विषय नाही घ्यायचा आपण. No tension. मी आता पहिल्यासारखं टेन्शन घेत नाही चॅनलचा. होईल तेव्हा होईल. कष्टाचे फळ बरं का, सबर का फल मिठा होत आहे आणि कष्टाचं कुठं जात नाही आहे. जेवढे मी कष्ट केले चॅनलसाठी ते आज नाही उद्या, मागून नाही पुढून होईल कधीतरी. देवावरती विश्वास ठेवायचा, देवाला वाटेल करायचं. चॅनल मोनो तर करेल, नाही तर नाही करणार. फक्त आपण चालत राहायचं पुढे, हे असं धरलंय मी आता. संजय दादा हाय नमस्कार. प्रकाश दादा नमस्कार. 50 वर्षाची मुबारक. अरे तू बोलली ना स्वागत आहे माझ्या लाईव्हवर, म्हणून मी बोललो की माझे लाईव्ह नको बोलू, आपल्या लाईव्हवर असं बोल म्हणजे बरं वाटतं. हो बरं बरं, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये बरं का. श्री काय ते <laughs> जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आणि सगळ्या माझ्या परिवारा, माझ्या म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीचं, माझ्या सगळ्या भावांचं, सगळ्या माझ्या बहिणींचं आपल्या लाईव्हवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपलीच लाईव्ह आहे आणि आपल्याच लाईव्हवरती आणि आपलीच लाईव्ह आहे म्हटलं आपली लाईव्ह कशी चालवायची पुढे हे तुमच्या हातातच आहे. मी तर नुसती बसणार आहे, पण चालवणार तुम्ही आहात, लक्षात ठेवा. मी बोलणार पण सपोर्ट तुमचा आहे ना, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित कमेंट करा आणि तुम्ही सपोर्ट करा आणि तुम्ही पुढे घेऊन चला तुमच्या बहिणीला. हेच तुमच्याकडे मी विनंती करते बरं का. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद संदीप दादा. प्रकाश दादा कुठे पडला तू तर? ताई काहीतरी तुम्ही चॅनल कमेंट खूप ठेवत खूप होईल. हो का? संदीप हसत आहे. विजय दादा नमस्कार. कुठून आहात ताई तुम्ही? रत्नागिरी. राम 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 राजाराम दादा. चुपके चुपके रात दिन आंसू बहाना याद है हमको अब तक, अस्क्री का वो जमाना याद है. हो का? कर्माचे फळ अटळ असते. हो ना, बरोबर आहे ना. हाय नमस्कार ताई, माझ्या कमेंट वाचत नाही तू. सगळ्यांच्या कमेंट वाचत आहे दादा. कोण प्रकाश दादा? आणि कमेंट वाचत नसेल कुणाच्या तर चुकून राहत असलं तरी सॉरी बरं का, समजून घ्या. माझेच भाऊ आहेत आणि तुमचीच लाईव्ह आहे, तर तुमच्याच लाईव्हवरती कमेंट चुकली काय झाली तुमच्या बहिणीकडून तरी तुम्हीच मोठ्या मनाने माफ करून घ्या आणि तुम्हीच समजून पुढे चॅनल चालू राहू द्या बरं का. प्रकाश भाऊ नमस्कार. आणि हा काय निलेश शिंदे, निलेश शिंदे आलास आणि कसं काय चाललास तू? हा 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 करत चाललास का रे? मग आलास कशाला? बाय बाय कराय कशा तोंड दाखवायला येतोस मला? हा, नुसतं बाय बाय करायसाठी तोंड दाखवायला येतोस का? श्रीकृष्ण बघ रे या निलेशकडे जरा. मी एक महिना फिरत चाललो आहे, येणार नाही. हो का? कुठे चाललात? कर्माची फळे घडून जातात असतात. नमस्कार नमस्कार बाई. निलेश, हात नको जोडू, फक्त विनंती कर, खराब वाटते हात जोडल्यावर. निलेश दादा नमस्कार. चॅनल मोनो झाल्यावर लोक विसरून जातात. ए विक्रांत दादा, मी कधीच विसरणारी बहीण नाहीये, लक्षात ठेव. नुसतं चॅनल मोनो झालं म्हणून विक्रम दादा तसं नसतं, पुढे भरपूर चालायचं असतं. चॅनल मोनो झालं म्हणून मोठं झालं नाही बरं का. भरपूर पुढे जायचंय, भरपूर पुढे जायचंय, भरपूर पुढे जायचंय. आणि मी विसरणार मधली नाहीये. संदीप भाऊ कुठे फिरायला जाणार आहेत सांगा. संदीप भाऊ नमस्कार. हो, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. धन्यवाद विजय दादा. राधाने मसाला विकायला बोलवले आहे. हो का? कुणाला? आता तूच बोलली ना मयुरीताई, मी चालले म्हणून मी बाय बाय केलंय. कधी मी बोलले रे बाबा? तुझं काय डोकं बिकं ही झालंय का रे? श्रीकृष्ण दादा, तू चालतो का मग फिराय माझ्या संग? संदीप भाऊ अयोध्याला फिरायला. संदीप भाऊ चालले अयोध्याला फिरायला. <laughs> हाय ताई नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? एका लाईव्ह. हो दादा, एका लाईव्हचे किती पैसे भेटतात? तर तुम्ही चॅनल ओपन करा, म्हणजे तुम्हाला एका लाईव्हचे किती पैसे भेटतात बघा. आपण शेती करत असाल तर शेतात बी पेरल्या पेरल्या तुम्हाला लगेच आज पेरला आणि उद्या कापायला शेती येते का बघा दादा. किंवा कंपनीमध्ये जात असाल तुम्ही जॉबला तर कंपनीमध्ये एक दिवस तुम्ही एंट्री केली, एक दिवस एंट्री केली तर तुम्हाला महिन्याचा पेमेंट देतो का साहेब बघा बरं का. त्याच्यावरून चॅनलचंही करा.
विचार करा पुढचं, बरं का. एकच लाईव्ह मी घेतली तर एका लाईव्हचे मला पैसे द्यायला यूट्यूब वेडा नाही आहे, तर लोकांनी सर्व सर्व कामधंदे बंद करून यूट्यूबच खोलले असते, बरं का. एवढं सोपं असतं यूट्यूब चॅनल चालवणं. तर दादा तुम्हाला एवढं वाटतं ना एका लाईव्हचे किती पैसे भेटतात, तर दादा तुम्ही असं करा की तुमचं चॅनल ओपन करा आणि तुम्ही लाईव्ह घ्या ना, तुम्हाला आम्ही सगळ्यांनी सपोर्ट करू, फुल सपोर्ट करू, बरं का. म्हणजे तुम्हाला पण कळेल दादा ह्याच्यातून कसं जायचं, बाहेर पडायचं आणि कसं चॅनल चालवायचं असतं. जग फिरायला भावा चालले. विसरू नाही नाही रे ताई, पण चोर मटण खाणार. हो का? चोरून मटण खाणार? कशाला चोरून मटण खाणार? राधाने मला बंद केलं, राधाने मसाला बंद केला विकायचं, आतंकवाद्यामध्ये गेली ती. हो का? नाही संदीप भाऊ, पण कुठे चालला सांगा प्लीज. हो सांगा प्लीज. हाय मथुरा, मथुराला चाललात का? आई शपथ, माझ्या डोक्याला परिणाम झालाय. <laughs> एक खरं सांग बाबा, डोक्यावर परिणाम झाला असेल तर मला सांग, अगोदर सांगून ठेव बरं का. एक लाईव्ह 1 लाख सांग. हो काय, तूच सांग बाई दुःखी आत्मा. संदीप दादा मिरची आणायला गेला आहेत. आणायला. बकऱ्याचं मटण खायला देत आहे. हो का? बकऱ्याचं. योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे योगेश दादा. झालं का जेवण? अख्खी मथुरा माझ्या ओळखीची आहे संदीप भाऊ, काय पण माहिती सांगू शकतो मी. नाव कुणी ठेवलं विचार श्रीकृष्णा, तुझं नाव कुणी ठेवलं विचार. जास्तीत जास्त मला माहिती आहे मथुराचं. नाव तर मी ठेवलंय रे श्रीकृष्ण तुझं, श्रीकृष्ण म्हणून. तुला काय मथुराचं माहिती आहे? मी अगोदर सांगितले, मला विचाराय सांग. अख्खी मथुरा म्हणतो माहिती आहे. 20 गाव मथुरा, आग्रा सगळे गाव फिरणार. काय करते ताई? काय नाही दादा. ताई तुमचं झालं का जेवण? स्वागत आहे ताई माझ्या लाईव्हवरती. हां, मी गोळ्या घेऊन येतो. संदीप दादा लवंगी मिरची आण. Bye, good night. कोण कोण येणार सांगा. नाही गाव तरी माहीत आहे का बाय भैया? हां, कशाला लवंगी मिरची पाहिजे? कशाला लवंगी मिरची पाहिजे? ए लाईव्हला लाईक केले नसेल तर लाईव्हला लाईक करा रे, पटपट पटपट लाईव्हला लाईक करा. माझ्या भावाने तुमच्या लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईव्ह करा, आपल्या लाईव्हला लाईक करा, आपल्या लाईव्हला लाईक करा भावानो प्लीज. कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर आपल्या भावाने लाईव्हला लाईक करा. मथुरा वृंदावन पाणी गाव चटकीरा राधा कुंड सर्व फिरलोय मी दादा. या कुणाला लागतो? हाय. लवंगी नका खाऊ भाऊ, जाम लाल होतील.
ओमकार दादा नमस्कार, स्वागत आहे ओमकार दादा. झालं का जेवण? प्यार क्या है? जिसकी आवाज सुन के लिए सारा दिन इंतजार करना पड़ता है, वो है प्यार. <laughs> हो का? हाय दादा, नमस्कार. जगण्यातील वेदना कमी करण्याच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजे. काहीही आपलं नाही आणि काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. Okay, you are right. बरोबर का? लवंगी मिरची तिखट असते. हो, झालं बघ तुझं. हो, नाही, माझं नाही झालं. बरसानामध्ये तेवढी व्यवस्था नाही व्यवस्थित. हो का? हाय, नमस्कार, गुड इव्हिनिंग. ओके. श्री स्वामी समर्थ. दादा नो, लाईव्हला लाईक करा आपल्या. खरंच प्लीज लाईव्हला लाईक करा. तर तुम्हाला हात जोडून विनंती करू का मयुरीताई? फास्ट बोलता. हो का? माझे जेवण झालं? माझं नाही जेवण झालं अजून. ओंकार दादा, लाईव्हला लाईक येऊ द्या प्लीज सगळ्यांनी, कोणी केलं नसेल तर. जगण्यातील वेदना कमी करणाऱ्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. हो, एकच ऐकतो नंतर, येतो नंतर. चव्हाण साहेब आलं एक जाणार. जेवण नाही नाही दादा अजून. कुणाल दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा रे. कुणाल दादा, प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. संदीप भाऊ, सख्या अक्का भारत फिरलो मी. <laughs> ए मयुरी ताई अशी बोलते, तुम्ही चॅनल चालू कर, मी सपोर्ट करतो. मी ऐकून चॅनल चालू केला आणि सपोर्ट नाही.